अजित पवारांचे लाडके आमदार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे लाडके आमदार सुनिल शेळके यांच्या हत्येच्या कट प्रकरणात सरकारने SIT नेमली, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम. Pimpri Chinchwad शहराचे जे पोलीस आयुक्त आहेत विनायक चौबे साहेब, ते त्यांच्याबरोबर 2 DCP, 2 PI, 5 constable अशी ती संपूर्ण टीम आहे. ह्या हत्येचा कट, त्याच्या मागचा सूत्रधार कोण, हा त्या मागच्या ह्या SIT नेमण्यामागचा मुख्य हेतू आहे. ह्या SITच्या निमित्ताने खास व्हिडिओ आपण करणार आहोत. त्या निमित्ताने मावळ तालुका याच्यावर काय बोलायचं आहे आपल्याला, अर्थकारण, राजकारण, गुन्हेगारी हे सगळं हातात हात घालून कशा पद्धतीने मावळचा परिसर आज दूषित करतंय त्या संदर्भात मी बोलणार आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेमध्ये लक्षवेधी मांडण्यात आली होती. आमदार सुनिल शेळके यांनी लक्षवेधी मांडली होती. त्यावेळेस त्यांच्या हत्येचा कट रचला अशी त्यांची माहिती होती. त्याच्यावरती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उत्तर दिलं होतं की या संदर्भात चौकशी करण्यासाठी आपण SIT नेमू. त्या SITच्या नियुक्तीची परवा घोषणा झाली. त्याच्याप्रमाणे SIT आता तपास सुरू करेल संपूर्ण. मुळात मावळ तालुका म्हटल्यावरती डोळ्यासमोर एक अगदी लोणावळा, खंडाळा, तळेगाव, देहू रोडपर्यंत हा संपूर्ण पट्टा आणि त्याच्याबरोबर पवना धरणाचा भाग म्हणजे आंदर मावळ किंवा बाकी ही सगळी मावळ त्याच्यातली. तुम्ही वडेश्वरच्या तिकडचं धरण पाहिलं, वलवण डॅम पाहिला, मावळमधली ही 5-6 धरणं जरी पाहिली, मावळच्या बरोबर तसं मुळशी सुद्धा येतो. मुळशी म्हटल्यावर ते वरसगाव, पानशेत ही धरणं सुद्धा त्याच्यामध्ये येतं. वरसगाव, पानशेत, मुळशी ही 3-4 धरणं आणि मावळ हा संपूर्ण जो सह्याद्रीचा जो पट्टा आहे, गर्द झाडींनी व्यापलेला, निसर्गरम्य, अत्यंत सुंदर. आता पुण्या मुंबईच्या लोकांना शहरात राहून जे लोक विटलेले आहेत, कंटाळलेले आहेत, ज्यांना थोडा निवांतपणा पाहिजे असतो, त्यांना मावळ मुळशी म्हणजे अगदी अक्षरशः स्वर्ग सुख देणारा तो परिसर वाटतो. म्हणून त्या भागातल्या सगळ्या जमिनींना सोन्याचे भाव आलेले आहेत. त्यातच तळेगाव, लोणावळा, नंतर तुमचा लोणावळा चाकण, तळेगाव चाकण हा जो औद्योगिक पट्टा आहे, या औद्योगिक पट्ट्यामध्ये ज्या पद्धतीने Hyundai, Mercedes Benz, JCB, Korean कंपन्या मोठमोठ्या ज्या आलेल्या आहेत, कोरियन, जर्मन ह्या कंपन्या मोठमोठ्या विदेशी कंपन्या बऱ्याच इथं आलेल्या आहेत. त्याचा परिणाम असा झाला की चाकण औद्योगिक पट्टा जो आहे, चाकण तळेगाव औद्योगिक पट्टा हा इतका भरभराटीस आलेला आहे. डोंगर दऱ्यामध्ये आता फार तिथपर्यंत MIDC घुसले. चाकणचे 4-5 MIDCचे फेज, तळेगावचे 5 MIDCचे फेज, असं संपूर्ण डेव्हलप होतं. हा जो शेकडो एकर, हजारो हेक्टरचा परिसर संपूर्ण जो डेव्हलप होतो, या इंडस्ट्रियलायझेशन होतं, त्याचा परिणाम त्या इंडस्ट्रीमध्ये लागणारा कच्चा माल इतकंच नाही तर जमिनीच्या अलॉटमेंटपासून, त्या कारखान्यात लागणाऱ्या कच्च्या मालापासून, तिथं माल लागणारे लेबर यांच्यापासून, तिथली ट्रान्सपोर्ट, तिथलं नंतर तुमचं कॅन्टीन, याच्यापासून छोटी मोठी कामं, हा जो रोजगार निर्माण झालेला आहे हा सुद्धा प्रचंड मोठा रोजगार आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फार मोठा रोजगार आहे. परिणामी बाहेरची लोकसंख्या त्या चाकण तळेगाव ह्या पट्ट्यामध्ये स्थिरावते आहे. त्याचं एक वेगळं शहरीकरण होतं. मध्यंतरी उपमुख्यमंत्री अजित पवार बोलले होते त्या परिसरात एक स्वतंत्र महापालिका होण्याची गरज आहे, आणि ते खरं आहे. म्हणजे इतकी भरभराट होते. मुंबई गच्च भरली आहे, पुणे गच्च भरलंय, पिंपरी चिंचवड भरत चाललेला आहे. मग आता मोकळा राहिला पट्टा कोणता, तर मावळचा, आणि तो अत्यंत सुपीक. रिटायरमेंट लोक निवृत्तीनंतर काय म्हणतात, तळेगावमध्ये जाऊन घर घेऊन निवांत राहावा, स्वच्छ सुंदर हवा, स्वच्छ पाणी, एकदम छानपैकी वातावरण, सांस्कृतिक वातावरण, सामाजिक वातावरण, राजकीय वातावरण, लोक सुखावला तिथं. त्याच्यामुळं पण आता हे तिथली जी क्राईम वाढत चाललेलं आहे, तिथली जी गुन्हेगारी वाढत चालली, त्याच्यामुळे लोक त्रस्त आहेत. सुनील शेळकेंच्या हत्येचा कट, त्याच्या पूर्वीचे जे काही प्रकरण आपण पाहिली तर ते डोळ्यासमोर येतं. माझ्या सतीश शेट्टी, माहिती अधिकार कार्यकर्ते सतीश शेट्टी म्हणून, त्यांची 2010 मध्ये हत्या झाली. त्याची तारीख सुद्धा मला वाटतं 16 जानेवारी 2010, म्हणजे 15 वर्षापूर्वीची घटना. त्यांनी मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या दोन्ही बाजूला सरकारने ॲक्वायर केलेल्या जमिनी आहेत, या जमिनी IRB कंपनीने कशा खरेदी केल्या हे प्रकरण हाताळलं होतं. त्याची सगळी कागदपत्र घेऊन सुद्धा ते माझ्याकडे आले होते. मी त्यावेळेस लोकसत्तामध्ये असताना बातमी पण दिली. सांगायचा हेतू काय, त्यांनी ते प्रकरण हाताळलं, त्याच्यामधून भले भले मोठे रथी महारथींची नावं समोर आली आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये सतीश शेट्टींची हत्या झाली. आज तागायत सतीश शेट्टी यांच्या हत्येचा 15 वर्षामध्ये तपास लागला नाही. हत्या कोणी केली ते सिद्ध झालं नाही. CID चौकशी झाली, CIDने फाईल बंद केली, पोलिसांची फाईल बंद झाली. जी नावं आली, जी नावं बाहेर आली समोर, त्याच्यामधून राज्यकर्ते पण हादरले होते, कारण ते प्रकरण इतकं मोठं होतं. पण सतीश शेट्टींच्या मुख्य सूत्रधाराचा, कोणाचा मुख्य सूत्रधार आज तागायत सापडलेला नाही, ती फाईल बंद झाली. किती शरमनाक बाब आहे, म्हणजे खरंच लाज वाटायला पाहिजे राज्यकर्त्यांना, अशी ती घटना आहे. आता गेल्या 2 वर्षापूर्वीची घटना, शिरगावच्या सरपंचाची हत्या झाली. त्याच्या आधी दुसऱ्या एका गावामध्ये उपसरपंचाची हत्या झाली. म्हणजे हे सगळे जमिनीच्या वादातून झालेले प्रकार होते. तळेगाव परिसरामधला क्राईम जर आपण पाहिला, तिथे तिथल्या टोळ्या, त्या टोळ्यांचं राज्य तिथलं आणि त्याचा राजकारणातला त्याच्यातला जो वाटा आहे ते जर पाहिलं, राजकारण आणि गुन्हेगारी कशी हातात हात घालून चालले, त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक थोडी असुरक्षितेची भावना आहेच. एक साधारण मला वाटतं <clears throat> 12 मे 2023ची घटना, जनसेवा विकास समितीचे किशोर आवारे, किशोर आवारे हे एक फार मोठं प्रस्थ होतं. त्यांची भर दिवसा नगरपालिकेच्या समोर कोयत्याने हत्या केली, गोळ्या घातल्या, अक्षरशः क्रूर पद्धतीने, वाईट पद्धतीने हत्या केली. आणि त्याच्यानंतर तळेगावचं राजकारण आणखीन ताप. त्या हत्येमध्ये म्हणजे किशोर आवारेंच्या मातोश्री सुलोचना आवारे, ज्या माजी नगराध्यक्ष होत्या, त्यांनी थेट आरोप केला, सुनील शेळकेंचं नाव घेतलं, सुधाकर शेळके, सुनील शेळकेचे भाऊ, त्यांचे नाव घेतले. प्रत्यक्षात त्यांची नावं नंतर गुन्ह्यामध्ये ते आली नाहीत. परंतु ही सगळी जर प्रकरणं पाहिली आपण त्याच्यातली, म्हणजे राजकारण आणि गुन्हेगारी ही सगळे एकाच एक हातात हात घालून कशा पद्धतीने पुढे चाललेले आहेत. आणि त्या हत्येच्या प्रकरणामध्ये नंतर काही आरोपी पकडले. नंतर एका दरम्यानच्या काळामध्ये जे काही एक 8-10 आरोपी पकडले, त्याच्यामध्ये त्या आरोपींकडे 9 पिस्तुलं, 10-15 काडतोसं, कोयते असं काही सापडलं. आणि ते सगळे आरोपी हे सुनील शेळके त्यांच्या बंधूच्या हत्येसाठी आले होते, असं एक काहीतरी चर्चा, अशी एक काहीतरी माहिती शेळकेंच्या कानावरती गेली. म्हणजे थोडक्यामध्ये यांनी ह्याची हत्या केली म्हणून त्यांनी त्याची हत्या करायची, हे एकमेकाचा खुनाचा बदला घ्यायचा, अशा पद्धतीचं ते एक सूडचक्र तळेगाव मावळ पट्ट्यामध्ये ते सुरू झालं, राजकारणातून सुरू झालं, राजकीय वर्चस्वातून सुरू झालं. तिथल्या इंडस्ट्रीमधले लेबर कॉन्ट्रॅक्ट हा एक त्यातला एक फार कळीचा मुद्दा. तिथल्या संपूर्ण परिसरातली गौण खनिज जे आहे, ज्याला आपण म्हणतो तिथलं उत्खनन, तिथल्या खाणी, हा सुद्धा तिथला कळीचा अर्थकारणातला फार मोठा भाग आहे. त्याच्यावर वर्चस्व कोणाचं पाहिजे, कोणाचं आहे, राजकारणावर वर्चस्व कोणाचं, तिथल्या इंडस्ट्रीमध्ये सगळे पुरवठा वेगवेगळ्या मालाचा किंवा इतर कच्च्या मालाचा किंवा अगदी सिमेंट वाळू जी बांधकामासाठी लागतं त्याच्यापासून ते पुरवणारे कोण, हे त्याचं आणि राजकारणाचं असं एकात एक पायात पाय सगळे ते घट्ट समीकरण आहे. त्यातून ह्या घटना घडतात. मुळात सुनील शेळकेंनी गेल्या 2 टर्ममध्ये, सुनील शेळके मूळचे भाजपचे, भाजपच्या तालमीमध्ये, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीमध्ये मावळ तालुक्यातला तळेगाव म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बालेकिल्ला. तिथं जे कार्यकर्ते तयार घडलेले आहेत, म्हणजे गेल्या 25-30 वर्षातला आपण इतिहास पाहिला, अगदी रामभाऊ म्हाळगींपासून मागून जर आपण पुढे आलो तर तळेगाव हे एक संघाचं एक बलस्थान तसं. त्याच्यामुळे तळेगावमध्ये एक सांस्कृतिक वातावरण चांगलं आहे, तिथलं राजकीय वातावरण चांगलं आहे. परंतु ह्या घटनांमुळे त्या तळेगावच्या वातावरणाला, तळेगावच्या त्या तिथल्या एकूणच परिस्थितीला एक थोडा ब्रेक लागलेला आहे. तिथलं राजकारण काळवंडलेलं आहे आणि लोकांच्या मनामध्ये ती भीती आहे. सुनील शेळकेंनी राजकीय त्यांच्या सोयीसाठी म्हणून भाजपमध्ये उमेदवारी मिळणार नाही म्हणून मागच्या टर्ममध्ये त्यांनी राष्ट्रवादीची उमेदवारी घेतली आणि ते निवडून आले होते. म्हणजे हे 2017 त्यावेळेस मागच्या विधानसभेची निवडणूक. आत्ताच्या विधानसभेला पुन्हा राष्ट्रवादीने त्यांना उमेदवारी, त्यांनी बाळा भेगडेंचा मागच्या वेळेस पराभव केला. बाळा भेगडे हे माजी मंत्री होते, त्यांचा पराभव केला. यावेळेस परत बापू भेगडे होऊन त्यांचा पराभव केला. आणि सुनील शेळकेंनी त्या परिसरामध्ये जी स्वतःची राजकीय म्हणजे मांड, राजकारणावरची मांड ज्याला म्हणतात आपण, ती इतकी पक्की केली आहे की ते लाखाच्या फरकाने निवडून आले, सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यांची कामं पण तशा प्रत्येक त्या मतदारसंघात आहे. अजित पवारांनी या मावळ तालुक्यावरती विशेष मेहरबानी केली आणि लाडके आमदार मी यासाठी म्हटलं की या मावळ तालुक्याच्या गल्लीबोळात तुम्ही कुठे गेलात, अंदर मावळात कुठे गेलात, ग्रामीण भागामध्ये वडेश्वर धरणापासून फार आतमध्ये 25 किलोमीटरमध्ये गेलात, रस्ते अगदी मेणासारखे चकाचक रस्ते आहेत. आदिवासी भागात कुठे जा, रस्त्यावर खड्डा सुद्धा दिसणार नाही. पण तिथली कामं पाहिल्यावरती लक्षात येतं की राज्य सरकारने प्रामुख्याने वित्तमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मावळ तालुक्यावर आणि सुनील शेळके यांच्यावरती कशी मेहरबानी केली आणि त्याचा परिणाम तिथली जनता सुनील शेळकेंवरती खुश आहे. हे राजकारणाचं त्यांचं जे वर्चस्व आहे त्याला शह देण्यासाठी म्हणून तिथले घडामोडी सुरू आहेत. आता मध्यंतरी बापू भेगडे जे आतापर्यंत 2 वेळा विधानसभा निवडणूक लढवले, त्यांनी राष्ट्रवादीमधून सरळ भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये आता तिथे भेगडे, तुमचे नंतर दाभाडे, हे सगळे ते काही घराण्यांची ते वर्चस्ववाद वगैरे तो तो तिथे सुरू आहे, पण आपला तो विषय नाही. गुन्हेगारी आणि राजकारण हे एकात एक पाय हातात हात घालून कशा पद्धतीने चालतात, त्याच्यामुळे मावळला कुठेतरी दृष्ट लागण्याची शक्यता आहे. तिथलं औद्योगिकरणातून जे मावळची भरभराट होते, मावळ जे संपन्न होते, मावळकडे पुढच्या 20-25 वर्षामध्ये मुंबई पुण्यामध्ये सर्वाधिक विकसित आणि लोकांना राहण्यायोग्य कोणता परिसर असेल तो मावळचा आहे. आज मावळ तालुक्यामध्ये हे सगळं पुढचं फ्युचर पाहून राज्यातल्या बड्या बड्या नेत्यांनी 100-100, 200-200, 300-300 एकराच्या जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत. त्यांना माहिती आहे पुढे याचं काय होणार आहे. मावळमधून पवना, इंद्रायणी ह्या दोन नद्यांमधून एकदम सुपीक झालेलं आहे. दोन्ही दुतर्फा आपण जर पाहिलं म्हणजे तिथली जी भरभराट आहे, तिथलं रिअल इस्टेटमधलं वाढचं मार्केट आहे. तुम्ही जर तिथं लोणावळा खंडाळा जर पाहिला तर मुंबई पुण्यातले, मुंबईतले प्रामुख्याने सराफ असू द्या, बिल्डर्स असू द्या, मोठे उद्योजक असू द्या, हिरो हिरोईन्स असू द्या, सेलिब्रिटी असू द्या, त्यांच्या सगळ्यांचे बंगले, फार्म हाऊस तिथे. आपण मागं छगन भुजबळ यांच्या कारवाईविषयी ऐकलं होतं, त्यावेळेस मावळमध्ये त्यांचं, लोणावळ्यामध्ये त्यांचं किती मोठं फार्म हाऊस आहे, तिथे हेलिपॅड आहेत. अशा प्रकारची शेकडो फार्म हाऊस त्या परिसरामध्ये आहेत. तुम्ही पवना धरणाच्या आतल्या भागात जर गेला तर दुतर्फा पाहिलं तर एक एक बंगला जवळजवळ 5-5, 10-10 कोटीचा बंगला, तिथलं ते सगळं ऐश्वर. त्याच्यामुळे मावळ किती श्रीमंत आहे. मावळ सगळ्यांना भुरळ घालतं, पर्यटकांना तर भुरळ घालतंच. तुम्हाला 2 दिवस निवांत पाहिजे असेल तर मावळमध्ये आतल्या भागात कुठे जाऊन निवांत राहू शकते, इतकं सुंदर मावळ आहे. आणि त्या मावळला या अशा प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यामुळे आणि अशा प्रकारच्या कलुषित राजकारणामुळे कुठेतरी दृष्ट लागले, हे थांबलं पाहिजे. SIT मध्ये फक्त सुनील शेळक्यांच्या हत्येच्या कटाचे मुख्य सूत्रधार न शोधता ओव्हरऑल मावळची गुन्हेगारी ती पूर्ण कशी आटोक्यात येईल, ती कायमची कशी संपुष्टात येईल या दृष्टिकोनातून तपास झाला पाहिजे. तिथल्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. जे तिथले दलाल आहेत, जे जमीनमध्ये फ्रॉड करणारी मंडळी आहेत, अशा सगळ्यांना पायबंद घातला पाहिजे. मावळमध्ये इंद्रायणीच्या दोन्ही तर बाजूला दारू भट्ट्यांचं सुपीक असतं, त्याच्यामुळे देहूरोडच्या पोलीस स्टेशनचा लिलाव होतो असं ऐकलेलं आहे. हे तिथं कायमचं थांबलं पाहिजे. मावळ खऱ्या अर्थाने पुणे मुंबईकरच काय, देश पातळीवरच्या लोकांना मावळ एक पुढच्या दृष्टिकोनातून पर्यटनासाठी उत्तम भूमी अशी त्याची हे झाली पाहिजे. मावळविषयी बोलण्यासारखं बरंच आहे, पण सुनील शेळके यांच्या हत्येचा कट रचण्यासाठी ही जी SIT नियुक्त केलेली आहे, त्या SITने मावळची सगळी गुन्हेगारी खोदून कायमची ती चितपट केली पाहिजे, कायमची जमिनीमध्ये गाडून टाकली पाहिजे. या दृष्टिकोनातून ओव्हरऑल तपास केला पाहिजे, म्हणून खास हा व्हिडिओ केलेला. जनहो, तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? तुम्ही सुद्धा मावळच्या राजकारण, गुन्हेगारी, औद्योगिकरण याच्या संदर्भात बोललं पाहिजे. SIT नियुक्ती केली, त्याच्यातून सुनील शेळके समाधानी आहेत की नाही हे अद्याप माहीत नाही. तपास झाल्यावरती ते समोर येईल, तोपर्यंत आपण या विषयावरती भाष्य करू. तुम्ही सुद्धा बोला. खूप खूप धन्यवाद.